नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मी एक भाजीची सिरीज चालू केली आहे आणि त्यामध्ये मी अशा भाज्या दाखवते आहे ज्या पटकन होतील आणि सकाळच्या टिफिनसाठी अगदी आपल्याला झटपट आणि इन्स्टंट करता येतील. त्यातलीच आज ही हिरव्या घेवड्यांच्या शेंगाची भाजी खायला तेवढीच टेस्टी आणि यम्मी लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. घेवडा आपल्याला स्वच्छ धुवून साफ करून त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आपण आज ही भाजी कोलीम म्हणजे जवळा टाकून करणार आहोत. त्यासाठी तव्यावर कोरडा असा जवळा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडा परतला की लगेचच आपल्याला तो पाखडून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातली जी घाण असेल ती निघून जाईल आणि त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला थोड्या वेळासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यातली जेवढी दगडं किंवा घाण असेल ती खाली तळाला लागेल. आता आपल्याला एका कढईमध्ये फोडणीसाठी एक पळी तेल ॲड करायचं आहे. तीन चार कढीपत्त्याची पानं टाकल्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून ॲड करायचा आहे. कांदा एक दोन मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्यात कोकमं ॲड करायची आहे. आपण आता ही मच्छीची म्हणजे जवळ्याची रेसिपी करतोय म्हणून आपल्याला त्यात आंबटपणा आणायचा आहे, म्हणून फोडणीमध्येच आपल्याला थोडीशी कोकमं ॲड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यात एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो आणि कांदा पटकन शिजावा ह्यासाठी आपल्याला त्यात चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. एक दोन मिनिटभर परतलं आणि थोडा कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झाला की त्यात आपल्याला पाव चम्मच हळद आणि पाव चम्मच हिंग ॲड करायचा आहे. आणि थोडं मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला जो घेवडा आपण निवडून घेतला आणि साफ करून घेतला तो ह्यात ॲड करायचा आहे. हा जवळपास पाव किलो घेवडा मी इथे घेतला आहे. आता थोडं मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला ह्यात लाल तिखट ॲड करायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही कोलमाच्या ऐवजी फक्त बटाट्याचाही वापर करू शकता. आता जो आपण जवळा साफ करून घेतला तो ह्यात ॲड करायचा आहे आणि जवळपास एक ते दीड मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून ही भाजी आपल्याला कम्प्लिटली शिजवून घ्यायची आहे. जवळपास पाच ते सात मिनिटं आपल्याला ही वाफेवर शिजवायची आहे आणि पुन्हा आपल्याला एकदा फिरवून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण लावून ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर आपण ही भाजी मस्त अशी शिजवून घेऊ शकतो. भाजी शिजली की लगेचच आपल्याला त्यात थोडीशी कोथिंबीर चॉप करून ॲड करायची आहे आणि जवळपास तीन ते चार मिनिटं परतून आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं झाकण लावून वाफेवर शिजवायची आहे. अशी ही मस्त भाजी आपली रेडी झाली आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.